विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड येथील सामाजिक कार्यकर्त्या अ, सीमा मनोज ओस्तवाल आहेत आणि एक अ, त्यांचं सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यांनी आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये गोरगरीब अ, जे अ, भटक्या विमुक्त आहेत अशा अ, गोरगरीब अ, लोकांना अ, किराणा किट असेल, अनेक अ, चांगल्या पद्धतीनं त्यांनी शालेय साहित्य असेल, अनेक म्हणजे त्यांच्या अ, सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं वाटप केलेलं आहे. आपण त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आहोत. अ, ताई नमस्कार.
नमस्ते सर.
काय अ, आपलं अ, एक जनतेला नाव सांगा.
अ, सर माझं नाव सीमा मनोज ओस्तवाल आहे आणि मी सामाजिक क्षेत्रात अ, म्हणजे दोन हजार दहापासून गुरू आनंद महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे गोरगरीब लोक आहेत, गरजवंत लोक आहेत आणि अठरा पगड जातीचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी मी काम करते सर.
खरोखर ताई, अ, तुमचा एक अ, सध्या अ, निवडणूक दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक अ, सध्या म्हणजे होऊ घातलेली आहे आणि त्या अनुषंगाने अ, आपली एक अ, चर्चा होत आहे जिल्ह्यामध्ये की लोकसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी पक्षाकडून अ, तुम्हाला तिकीट मिळण्या अ, मिळण्याची एक अ, दाट शक्यता आहे. याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
सर अ, याची जे म्हणजे जे तुम्ही लोकसभेचं बोलतात तर ते सोशल मीडियाच्या माध्यमातून हा विषय फार चर्चेत आला होता आणि मला खूप जणांचे फोन आले होते की ताई लोकसभा तुम्ही लढवायला पाहिजे असं आणि तुमचं काम आहे, कारण तुम्ही कुठली जात बघून काम करत नाही, तर सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही तळागाळात जाऊन तुम्ही काम करतात. आणि असं त्यांना वाटत होतं की मी कुठेतरी लोकसभेची उमेदवारी घ्यायला पाहिजे. या अनुषंगाने हा विषय सर फार चर्चेत होता आणि ॲक्च्युली हा लोकसभेचा जो विषय आहे हा मला ॲक्च्युली मला माहीतच नव्हता की माझं नाव चर्चेत आहे म्हणून. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा बाकीचे जे लोक आहेत त्यांनी मला फोन करून विचारले की ताई तुम्ही लोकसभेला उभं राहायला लागलात का, तुमच्यासारख्या व्यक्तींची फार गरज आहे. आणि अशा पद्धतीने त्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर खूप चर्चा झाली होती की मी लोकसभेला उभा राहत आहे म्हणून.
खरोखर तुम्ही अ, लोकसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात का?
सर मी काय म्हणजे माझी याच्याबद्दल पहिलेही मुलाखत झाली होती आणि त्याच्यातही मी हे सांगितलं होतं की सध्या तर मी काही सांगू शकत नाही आणि उद्या ईश्वर काय कृपा करणार आहे त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही. आणि मला याच्या आधी एक प्रश्न विचारला होता की तुम्ही सगळं ईश्वरावरच सोडतात का? म्हणजे पण मी असं म्हणते की नव्याण्णव टक्के तुमचं काम महत्त्वाचं आहे आणि एक टक्के तुम्हाला ईश्वराची कृपा महत्त्वाची आहे. कारण जर सध्याची परिस्थिती जर बघितली राजकारणाची तर त्याच्यात जात बघितली जाते आणि जर तुम्ही बघितलं असेल तर असल्या अशा कुठल्याही मोठ्या जातीमध्ये मी बसत नाही. पण एक मात्र नक्कीच सांगू शकते सर की मी जे काम करते सर्वसामान्य लोकांसाठी काम करते, त्या कामामध्ये मी कुठली जात बघत नाही, कुठला धर्म बघत नाही किंवा कुठला पंथ बघत नाही. मी फक्त मानवता धर्म हा श्रेष्ठ धर्म आहे हे बघून मी काम करते आणि मी नाही माझ्या पद्धतीने म्हणजे माझ्यासारख्या ज्या भगिनी आहेत तळागाळात काम करणाऱ्या किंवा जे बंधू आहेत, जर ते अशा पद्धतीने जर काम करत असेल तर मला वाटतं नक्कीच लोकांनी त्यांना एक संधी द्यायलाच पाहिजे. कारण जेव्हा आपण म्हणतो विकासाचं काम आहे किंवा सर्वसामान्य लोकांसाठी जर कुणी झटलं पाहिजे किंवा झटत आहे तर नक्कीच सर मला वाटतं की जे वेल एज्युकेटेड लोक आहेत तर ते नक्कीच कामाला बघतात, जातीला बघत नाही. तर नक्कीच मला वाटतं भविष्यात अशी संधी नक्कीच मिळेल. मला नाही तर मी म्हणते तळागाळातली जी माझी बहीण आहे जी काम करते किंवा जो बंधू आहे शंभर टक्के त्याला काम बघून सर लोक पसंती देतील आणि तेव्हा जातीचा विषय येणार नाही असं मला वाटतं.
खरोखर अ, तुम्ही जे आता या लोकसभेसाठी अ, जर समजा अ, कुठल्याही गटाने किंवा कुठल्याही पक्षाने जर त्यांना तिकीट दिलं तर त्यांची अ, त्या अ, लोकसभेसाठी उभं राहू शकतात अ, असं अ, अ, सीमा मॅडम यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही अ, जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहात, हे कधीपासून आपण काम करत आहात?
सर मी गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून जे सामाजिक क्षेत्रात काम करते ते हे मला वाटतं दोन हजार दहापासून मी याचं काम सुरू केलेलं आहे. आणि गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाचं जे रजिस्ट्रेशन आहे ते दोन हजार आठचं आहे. आणि आता तुम्ही म्हणता दोन हजार आठचं रजिस्ट्रेशन आहे आणि दोन हजार दहामध्ये कसं काय तुम्ही वर्किंग सुरू केलं? म्हणजे मला दोन वर्ष ते समजण्यात गेले की कशा पद्धतीने काम करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर दोन हजार दहापासनं हळूहळू असं मी काम करायला सुरुवात केली.
बरं, प्रथम आपण या अ, गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या वतीनं कुठला उपक्रम अ, सामाजिक उपक्रम राबवला होता?
सर आता गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून तर मी असंख्य उपक्रम राबवलेले आहेत. पण मला असं वाटतं की मी जेव्हा गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाचं काम सुरू केलं होतं तेव्हा छोट्या छोट्या मदतीपासून सुरुवात केली होती. ज्या शाळेतल्या मुली आहेत, कॉलेजमधल्या मुली आहेत, त्यांना फीसची गरज असेल, कुणाला शालेय साहित्याची गरज असेल किंवा कुणाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या छोट्या मोठ्या ज्या गरज होत्या त्या गरज मी त्यांना मदत करायचे. असंच त्याच्या माध्यमातून हळूहळू मी काम सुरू केलेलं आहे.
तर अ, पहिलं प्रथम जे अ, तुम्ही काम केलं, जे की अ, तुम्ही एखाद्या अ, शाळेतील विद्यार्थ्यांना अ, तुम्ही अ, उपयुक्त साहित्य उपलब्ध करून दिले, त्यावेळेस दिल्याच्या नंतर त्या त्या मुलांना, विद्यार्थ्यांना एक अ, कशा प्रकारे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसला?
हां, हो सर, तुम्हाला सांगतो त्यांच्या चेहऱ्यावर आज माझ्या चेहऱ्यावर जसा आनंद दिसतोय ना तसाच आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसला होता. कारण मला तुम्हाला सांगू का की जेव्हा मी त्या मुलांना मदत करते तर मला असं वाटतं की एक काळी मी त्या ठिकाणी होते. म्हणजे मला शालेय म्हणजे मी शालेय जीवनात जेव्हा माझ्या माहेरची जर कंडिशन बघितली तर अतिशय बिकट होती. आणि सर माझ्याकडं म्हणजे अतिशय बिकट असल्यामुळं मी फार काही एज्युकेशन घेऊ शकले नाही. आणि तेव्हा मला जी मदतीची गरज होती मला कुणी केली नाही. आणि आज मला असं वाटतं की जर तेव्हा मला अशी जर कुणी मदत केली असती तर नक्कीच मी यशस्वी झाले असते. म्हणून मी जे काही माझं थोडंफार जे गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाचं काम आहे, मी ते शालेय क्षेत्रात असू द्या किंवा वेगवेगळ्या माध्यमातून मी त्या गरजवंतांना मदत करते. कारण एक मला त्याची जाणीव आहे की मी त्या परिस्थितीतून गेलेले आहे आणि म्हणून ज्या व्यक्तीला किंवा ज्या मुलाला किंवा जे लाभार्थी आहेत त्यांना जो आनंद मिळतो त्याच पद्धतीचा आनंद माझ्या चेहऱ्यावर असतो सर.
खरोखर अ, तुम्ही असे अ, सामाजिक उपक्रमामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सध्या अग्रेसर दिसत आहात आणि अ, प्रत्येका अ, व्यक्तीला आमच्यासारख्या अ, जे मीडियावाले आहेत हे प्रत्येकजण आपली मुलाखत घेण्यासाठी म्हणजे उत्सुक असतात आणि या प्रसंगाने अ, खरोखर तुम्ही अ, आता एक अ, काल परवा तुम्ही एक अ, कोप्याची अ, ह्याच्यावर होते, म्हणजे आदिवासी लोक असतात त्यांच्या अ, ह्याच्या वस्तीवर जाऊन तुम्ही अ, खिचडीचं वाटप केलं आणि त्या ठिकाणी अ, एक वृद्ध अ, जे पुरुष होता तो अ, एकदम आपलं दर्शन घेण्यासाठी येऊन, परंतु तुम्ही दर्शन घेऊन दिलं, तुमचा एक मोठेपणा म्हणावा लागेल. हे नेमकं कसं म्हणजे कसं वाटलं तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला?
सर, माझं दर्शन घेणं मला वाटतं हे चुकीचं आहे, कारण मी त्या बाबांचे दर्शन घ्यायला पाहिजे, कारण त्यांचे आशीर्वाद माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहेत.
हां.
आणि एकतर आपली संस्कृती आहे की मोठ्या माणसांनी आपले पाय नाही पडले पाहिजे आणि त्यातल्या त्यात मी जैन धर्माचे आहे आणि आमच्या जैन धर्मात असे शिकवण दिलेले आहे की लहानाने जरी आपले पाय पडले तरी आपण त्याचे रिटर्न पाय पडायला पाहिजे, ही आमची शिकवण आहे. आणि जेव्हा ते बाबा पाय पडत होते सर, मला बिलकुल चांगलं नाही वाटलं, पण मला त्यांचे आशीर्वाद फार महत्त्वाचे होते. आणि त्या दिवशी मला वाटतं आमच्या भगवान महावीर स्वामींचा जन्मकल्याणक दिवस होता आणि असं म्हणतात की कुठलाही सण असू द्या, जर एक स्वतः एकट्याने जर साजरा केला, तो एकट्याने जर गोड खाल्ला तर एवढा आनंद मिळत नाही जेवढा की आपण सगळ्यांना वाटून हे करून जेव्हा तो आनंद साजरा करतो त्याच्यात फार आनंद मिळतो. आणि म्हणून मी जे छोट्या छोट्या वाड्या वस्त्या आहेत किंवा जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्या माध्यमात जाऊन मी हे छोटे मोठे उपक्रम करते.
तर आणखी तुम्ही त्या दिवशी जे हनुमान जयंती होती त्या दिवशी चांगल्या प्रकारे अ, एक पूजा अर्चा करून आणि अनेक अ, अन्नदान मोठ्या प्रमाणामध्ये केलं. हे नेमकं तुम्ही अ, कधीपासून असं कार्यक्रम करत आहात?
सर, आता तुम्ही म्हटलं ना की माझं वर्किंग गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाचं दोन हजार दहा पासून सुरू आहे आणि म्हणजे काही वर्ष मी गेवराई तालुक्यात काम केलं होतं, पण गेवराई तालुक्यात जेव्हा मी काम केलं होतं तेव्हा मला नाही वाटत की कुठल्या पत्रकारांनी असू द्या किंवा कुठल्याही लोकांना गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाचं काम असं माहीत होतं.
हं.
ठीक आहे, असं थोडंफार प्रमाणात दिसत होतं, पण जेव्हा मी बीडमध्ये काम करायला सुरुवात केली या दोन तीन वर्षात आणि आपल्यासारख्यांच्या सर्वांच्या त्या लक्षात यायला लागलं की गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाचं काम काय आहे आणि त्या माध्यमातून सगळे लोक मला जॉईंट व्हायला लागले आणि त्याच्यानंतर आपण अजून चांगल्या प्रकारे काम करायला लागलो. म्हणजे आधी तर आपण करतच होतो, पण जसं तुम्ही आता मला म्हटलात की तुम्ही हनुमान जयंती साजरा केली किंवा महावीर जयंती असू द्या किंवा रमजान निमित्त, म्हणजे सर तुम्हाला थोडक्यात एक तर मी असं सांगू शकते की आजकाल आपण जर बघितलं तर प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या जातीसाठी काम करतोय. म्हणजे जर तुम्ही जर बघितलं तर आज प्रत्येक व्यक्ती पहिलं सांगेल की तुझी जात कुठली असं विचारतो, बरोबर आहे का?
बरं.
पण सर मला वाटतं की मी भारतीय आहे हां, आणि हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून जेव्हा मी काम करते तर तेव्हा मी कुठली जात बघत नाही, कुठला धर्म बघत नाही किंवा कुठला पंथ बघत नाही. फक्त एक माणुसकीच्या या नात्याने मी ते काम करते. म्हणून मग महावीर जयंती असू द्या किंवा हनुमान जयंती असू द्या किंवा रमजान असू द्या, असं वेगवेगळ्या उपक्रमामध्ये माझ्याकडे ज्या पद्धतीने फंड जमा असतो, आमचे जे सहकार्य आहे सगळ्यांशी चर्चा करून आपण हे उपक्रम राबवतो.
तर खरोखर आत्ता सांगितलं की अं, शीख ईसाई हम सब भाई भाई असं म्हणण्या या म्हणीप्रमाणे समजा एक अ, अ, गीताप्रमाणे अ, खरोखर अ, आत्ता सांगितलं की सीमा मॅडमनं की कुठल्याही अठरा पगड जातीतील कुठल्याही जाती धर्माचा न विचार करता प्रत्येकापर्यंत त्या अन्नदान असेल किंवा छोटीशी त्यांची काय जी मदत असेल ती त्या पुरवण्याचं काम करतात. खरोखर तुम्ही एक आता एक मस्जिदमध्ये जाऊन तुम्ही चादर पण हे हे केलं, तिथं गेल्यावर तुम्हाला कशा पद्धतीने अनुभव आला?
सर मला फार छान वाटतं. म्हणजे बरेच जण असं म्हणतात की आपण हिंदू आहे, मुस्लिम आहेत, हा विषय सर फक्त आपल्यापुरता आहे. आपण जो मानतो तो धर्म आपल्याला दिसतो. पण मला वाटतं की ईश्वराने फक्त मानव म्हणूनच तुम्हाला जन्म दिलेला आहे आणि जाती ह्या तुम्ही आम्ही लावलेल्या आहेत. जेव्हा मला वाटतं की जर एखादा पेशंट जेव्हा दवाखान्यात ॲडमिट असतो त्यावेळेस त्याला बघितलं जात नाही की हे हिंदूचं रक्त आहे किंवा मुसलमानाचं आहे. त्यावेळेस त्या पेशंटचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि मला वाटतं की मी ज्या दिवशी मस्जिदमध्ये गेले मला बऱ्याच जणांचा फोन आला किंवा बऱ्याच जणांनी मला विचारलं की कसं काय गेला होता तुम्ही मस्जिदमध्ये, तर तुम्हाला कसं वाटलं तिथं जाऊन, असं काही वेगळं काय अनुभव आला नाही का? पण सर मला असं वाटतं की देव सगळीकडे एकच आहे. आपण फक्त श्रद्धा ठेवली पाहिजे ईश्वरावर. आणि असं काही नाही हिंदू मुस्लिम असं काहीच नाही, म्हणजे मी तरी मानत नाही सर कुठल्या जातीला. म्हणून मला जेव्हा मी मस्जिदमध्ये गेले मला अतिशय चांगलं वाटलं आणि मी तिथला पूर्ण एरिया फिरले सर, म्हणजे मला खूप छान वाटलं, सगळीकडे फिरले. आणि ॲक्च्युली तुम्ही बघितलं असेल की मी त्याचा व्हिडिओ पण बनवला होता, कारण मला फार जास्त आवडलं ते, कारण तिथं एवढी शांतता होती आणि जे लोक म्हणजे तिथले जे पाय पडायला आलेले लोक होते त्यांचं जे नियम होते की महिलांनी इथपर्यंत जायचं, पुरुषांनी याच्या पुढे जायचं, म्हणजे मला फार आवडलं. आणि ते मस्जिदीचं वातावरण पण खूप छान होतं. आणि तिथं जेव्हा मी बघायला गेले होते, कारण आपल्याला रमजानचा प्रोजेक्ट घ्यायचा होता आणि मी बघायला गेले होते की तिथला आजूबाजूचा परिसर कसा आहे, आपल्याला किती लोकांना मदत करायची, या अनुषंगाने मी गेले होते आणि अतिशय आनंद मिळाला सर मला.
तर या ठिकाणी खरोखर म्हणजे आता सीमा मॅडमनी सांगितलेलं आहे की त्या अ, मस्जिदमध्ये गेल्याच्या नंतर चादर चढवताना त्यांना खूप म्हणजे चांगलं एक समाधान अ, प्राप्त झालेलं आहे आणि कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन सहकार्याचीच भावना त्यांच्या मनामध्ये आहे. तर मला सांगा अ, मॅडम, पुढील अ, काळामध्ये पुढील काळामध्ये कशा पद्धतीने आपले कार्यक्रम अ, राबणार किंवा कशा पद्धतीने आपलं नियोजन राहणार आहे?
सर मी जे बघा आत्तापर्यंत जसं काम करत आले आणि माझी अशी थिंक आहे की माझा असा विचार आहे की आपल्यासारख्या बांधवांनी म्हणा किंवा ज्यांना गरजवंतांना मदत करण्याची इच्छा आहे त्यांनी जर आपल्याला चांगल्या प्रकारे जर अजून मदत केली तर निश्चित अजून आपण चांगल्या प्रकारे ही मदत आपण त्या गरजवंतापर्यंत पोहोचू. सर, मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपल्याला जी मदत मिळते जास्तीत जास्त प्रमाणात ही मुंबई, पुणे, नाशिक इकडच्या लोकांकडून आपल्याला ही मदत मिळते. पण जर आपण बघितलं की आपला बीड जिल्हा हा फार मोठा जिल्हा आहे, म्हणजे जर असं म्हणतात की आपल्या जिल्ह्यात कार्यकर्ते तेवढेच आहेत, पुढारी तेवढेच आहेत, पण आत्तापर्यंत बीड जिल्ह्यात तरी असा काही रिस्पॉन्स मिळालेला नाही की आपल्याला कोणी मदत केलेली आहे. सग सगळेजण सर सोशल मीडियाच्या माध्यमातून गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाचं काम बघतात, सगळ्या गोष्टी पाहतात, पण असं कोणी व्यक्ती पुढं होऊन आलेलं नाही आहे की आम्ही तुम्हाला मदत करतो, तुम्ही पुढं व्हा असं म्हणणारं कोणी व्यक्ती आलेलं नाही. पण भविष्यात आज ज्या पद्धतीने काम चालू आहे निश्चित भविष्यात अजून चांगल्या प्रकारे आपल्याला काम करायचं आहे.
बरोबर आहे. <clears throat> एक चांगल्या पद्धतीने तुम्हाला काम करायचं आहे, बरोबर आहे. पण पुढील जी काळामध्ये अ, नेमकं काही आपली म्हणजे एक अ, गुरू आनंद महिला प्रतिष्ठानच्या वतीनं तुम्ही काम करत आहात, अध्यक्ष आहात, तर पुढील काही राजकारणामध्ये आपलं काही पुढील पाऊल अ, टाकण्याचा काही विचार?
सर, आत्ताच जर आपण वातावरण बघितलं, तुम्हालाही माहिती आहे की राजकारणात जायचं म्हटलं तर जात फार महत्त्वाची आहे. ठीक आहे, गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून मी जेव्हा काम करते, मी कुठला जात बघत नाही, कुठला धर्म बघत नाही, मी फक्त मानवता धर्म हाच बघते, बरोबर आहे. पण जेव्हा राजकारणी जेव्हा जात बघतात सर, तर मला नाही वाटत की माझ्यासारख्या व्यक्तीला तिथं कुठं स्थान असेल. पण त्याच्यातली त्याच्यात अजून एक सांगू इच्छिते मी की जेव्हा सर्वसामान्य लोक असू द्यात किंवा जे वेल एज्युकेटेड लोक आहेत, वेल एज्युकेटेड लोक काय पाहतात सर की ह्यांचं काम कसं आहे, बरोबर आहे का? आणि ते काय बघतील की आपल्या जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने होईल. आणि जर अशा असं जर विचार करून जर त्यांनी जर चॉईस केली तर मी नाही, माझ्यासारख्या असंख्य महिला आहेत किंवा असंख्य असे बंधू आहेत की जे तळागाळात काम करत, त्यांना नक्कीच संधी मिळेल. आणि सर, मला आवर्जून तुम्हाला सांगावंसं वाटतं की जेव्हा करोना काळ होता, करोना काळाच्या माध्यमात तुम्ही जर बघितलं असेल तर प्रत्येकजण आपल्या घरात बसून होतं की त्याला अशी भीती होती की आपल्याला कोरोना होईल काय, की बाबा बाहेर जायचं नाही, असं नाही तसं नाही, म्हणजे बरेच तुम्ही बघितलं असतील. पण कोरोना काळात सर सुद्धा मला सांगावंसं वाटतं की कमीत कमी आम्ही गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून अडीच हजार लोकांना आम्ही किराणा वाटप केलेला आहे, परत जर सॅनिटायझरचं वाटप केलेलं आहे, मास्कचं वाटप केलेलं आहे, धान्याचं वाटप केलेलं आहे. म्हणजे गुरू आनंद महिला प्रतिष्ठान हे असंख्य वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून गरजवंतापर्यंत पोहोचतं. आणि त्याच्यातले त्याच्यात सर मला तुम्हाला अजून सांगावं वाटतं की आमचे दोन उपक्रम अतिशय मोठे आहेत की जर आपण बघितलं असेल दिवाळीचा सण, दिवाळीचा सण असं म्हणतात की जर स्वतः एकट्याने जर ते फराळीचं जर करून खाल्लं तर त्याच्यात आनंद एवढा मिळत नाही, पण जसं आपण सगळ्यांनी मिळून जर खाल्ला तर तो सण अतिशय चांगल्या प्रकारे साजरा होतो. त्याच अनुषंगाने गुरू आनंद महिला प्रतिष्ठान मागच्या दहा वर्षात सर दिवाळीनिमित्त आपण हा किराणाचा उपक्रम घेतो. तुम्ही बघित असेल बाकीचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा इतर जी मंडळी आहेत तर ती फराळीचं वाटप करते, पण आम्ही गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून किराणाचं वाटप करतो. की किराणाचं वाटप जेव्हा आपण करतो तर तेव्हा आपण काय बघतो की बाबा ह्यांच्या घरात जर आपण हा किराणा सामान जर दिला तर जेव्हा ती आई किंवा जी माता ती किराणाचं जेव्हा फराळ बनवेल आणि त्याचा जो सुहास आहे तर तो घरात दरवळेल आणि शंभर टक्के आपल्या घरात दिवाळीचा सण साजरा हो झाल्यासारखं त्यांना असं वाटेल. आणि या अनुषंगाने आपण त्यांना किराणा देतो सर. आणि विशेष म्हणजे मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की खूप झालं तर त्यांना सर एखादा किलो तेल किंवा एखादा किलो एक्स्ट्रा साखर वगैरे आणावं लागेल, एवढा आपण निश्चित त्यांना किराणा देतो. पण तो किराणा जेव्हा आपण देतो तर मला वाटतं निश्चित एक कुटुंब महिनाभर तरी खाईल एवढ्या पद्धतीचा आपण त्यांना किराणा देतो. आणि मागच्या दहा वर्षापासून हा उपक्रम चालू आहे आपला किराणाचा. आणि या वर्षी जवळपास आपण बीडमधले किंवा आजूबाजूच्या जे एरियातले जे गरजवंत आहेत सहाशे कुटुंबांना आपण हा किराणा दिलेला आहे. आणि त्याच्यात अजून मला सांगावंसं वाटतं सर की जे शालेय साहित्य वाटप आहे किंवा एज्युकेशनच्या क्षेत्रात जर म्हणतात तर जिल्हा परिषदच्या आपण मागच्या दहा वर्षापासून आपण जिल्हा परिषदचे जे विद्यार्थी आहेत त्यांना शालेय साहित्य वाटप करतो. आणि या वर्षी मला वाटतं सर आपण पस्तीस शाळांना शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. आणि येत्या वर्षी सर येत्या वर्षी आपल्या शंभर शाळेचं नियोजन आहे, तर त्या पद्धतीने आता माझं नियोजन चालू आहे. म्हणजे आपले हे सगळ्यात मोठे उपक्रम आहेत दोन. आणि याच्या माध्यमातून असंख्य असे आपण छोटे मोठे उपक्रम घेतो ज्याच्यात मुलींना प्रशिक्षण असेल, महिलांना प्रशिक्षण असेल, स्वतःच्या पायावर उभं करणं असेल, असे अनेक आपण उपक्रम घेतो. पण विशेष मला सर आवर्जून सांगावंसं वाटतं की जेव्हा जातीचा विषय येतो, मला बरेच जण विचारतात की मॅडम तुम्ही टिपिकल कुठल्या जातीसाठी काम करतात का, की बऱ्याचदा मला असं म्हणण्यात येतं की जेव्हा मी शालेय साहित्य वाटप करतो की मॅडम आमच्याकडे या जातीचे मुलं आहेत, तर मी त्यांना एकच उत्तर देते की मी कुठला जात बघून काम करत नाही, मी कुठला धर्म बघून काम करत नाही, मी फक्त मानवता धर्म हाच बघून मी काम करते आणि जे गरजवंत आहेत त्यांच्यासाठीच मी काम करते. कारण माझी जी भावना आहे की सर तुमच्यासारखे जे बंधू आहेत जे मला मदत करतात त्यांचा एकही रुपया वेस्ट गेलेला मला जमणार नाही, कारण ते अतिशय मेहनतीचे पैसे आहेत. म्हणून आपण फक्त पहिल्यांदा हे बघतो की तो लाभार्थी कर खरंच त्याला गरज आहे का, या अनुषंगाने आपण असे वेगवेगळे उपक्रम घेतो.
हे जे उपक्रम घेतात हे नेमकं ठरवून कुठल्या ठिकाणावर अ, म्हणजे वाटप करण्याचं असं कसं कसं नियोजन असतं तुमचं?
सर असं ठरवून काही नाही आहे.
हां.
म्हणजे आपण काय करतो की आता जे आमचा ग्रुप आहे किंवा तुमच्यासारखे जे आहे तर ते आपल्याला बरेच जण मदत करतात सर. कुणी कुणी काय आहे फक्त तुम्हाला सांगते की ॲक्च्युली फोकसमध्ये येत नाही, म्हणजे पडद्यामागचे जे हिरो आहेत ते खूप मोठे आहेत. म्हणजे मला त्यांनी पुढे केलं असं म्हणायला हरकत नाही, पण मला मागं सपोर्ट करणारे खूप जण आहेत आणि ते मग सांगतात की ते इकडं अतिशय गरीब लोक आहेत किंवा असे लोक आहेत, आपण यांना मदत केली पाहिजे. आता जेव्हा तुम्ही म्हणतात की तुम्ही हे लाभार्थी कसे निवडता सर, तर आमच्या वेगवेगळ्या एरियामध्ये असे जे सहकार्य करणारे माझे बंधू आहेत तर त्या बंधूंना आपण सांगतो की भाई आपल्याला यावर्षी इतक्या जणांना किराणा द्यायचा आहे आणि तुम्ही तीस नावं द्या मला किंवा वीस नावं द्या, एखाद्याला पन्नास सांगतो आणि त्याच्यात आपण सगळेजण बसून करेक्ट लाभार्थी काढतो सर. म्हणजे जर मी जर एकट्याने काढले किंवा तुम्ही जर एकट्याने काढले तर काय होणार आहे की त्याच्यात ज्यांना गरज नाही त्यांचे बळच नावं आहेत.
बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जी मला मदत करणार आहे तर तुमचे दहा रुपये माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर त्या पद्धतीने आणि कुणी आपल्याकडे बोट दाखवू नये की मॅडमने स्वतःच्या ओळखीच्याच लोकांना मदत केली आहे. कारण बरेचदा असं होतं सर की आपल्या ओळखीच्या लोकांच्या आपण ते यादीत नाव घेतो, बरोबर आहे. पण मी तसं काही करत नाही, मी सगळ्यांना सोबत घेते आणि सगळ्यांनी बसून मला ते नावं देतात आणि त्या पद्धतीने आपण काम करतो. आणि त्या ग्रुपची जिम्मेदारी त्या व्यक्तीवर आपण टाकतो की तुम्ही त्या लाभार्थ्यांना आणायचं आणि त्या लाभार्थ्यांपर्यंत तुम्ही ते पोहोचवायचं. आता याच्यात पण बरेच जण काय होतात सर, कुणी आजारी असतं पेशंट, मग तेव्हा ते सांगतात की हे पेशंट आजारी येतं, हे येऊ शकत नाही किंवा ह्यांना कुणीच नाही. मग अशा पद्धतीने आम्ही सगळेजण मिळून विचार करतो की बाबा त्यांच्या घरी आपण नेऊन दिलं पाहिजे, असे बरेच होतं सर. आणि मग सर बरेच जण पण असे काही काही म्हणणारे पण असतात की तुम्ही सांगितलं इतक्या जणांना आहे, मग तिथं तर फोटो दिसले नाही तेवढे. म्हणजे याच्यामुळे मी तुम्हाला सांगायला लागले की काही काही आजारी पेशंट असतात किंवा खेड्यापाड्याचे लोक असतात की त्यांना एवढा एवढंसा किराणा नेलं तर आपण त्यांना इथं बोलू शकत नाही ना, मग तिथल्या तिथं त्यांचं आपण नियोजन करून देतो. अशा पद्धतीने आपण हे काम करतो सर लाभार्थी निवडण्याचं.
हे किराणा झालं, अ, पुन्हा शालेय साहित्य झालं. आणखी दुसरे सामाजिक उपक्रम काय, रक्त महा रक्तदान शिबिर किंवा अ, महाआरोग्य शिबिर असे काही दुसरे उपक्रम आपल्याकडून होत राहत- होतात का?
हो सर, आपण आरोग्य शिबिर घेतलेले आहे. परत जर तुम्ही बघितलं असेल तर थंडीच्या काळात आपण सर स्वेटर वाटप केलेले आहेत, गणवेश वाटप केलेले आहेत. मागच्या मला वाटतं दोन हजार पंधरामध्ये दुष्काळ होता, दुष्काळ होता तर तेव्हा गुरू आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून सर दीड महिना मोफत पाणी पुरवठा आपण टँकरच्या माध्यमातून केलेला आहे गावां खेड्यापाड्यामध्ये. परत मुलींना प्रशिक्षण देण्याचं काम केलेलं आहे किंवा जे जवळचे आहेत आणि त्यांना समजा लग्न कार्याला फारच अडचणी, जिला आई वडील नाहीत अशा मुलींना आपण त्याच्यासाठी मदत केलेली आहे. किंवा कुणाला सर फीसची गरज आहे तर मग त्या शाळेमध्ये जायचं, त्यांना रिक्वेस्ट करायची, जर त्यांनी रिक्वेस्ट करून जर नाही ॲक्सेप्ट केलं तर आपण इकडनं तिकडनं तुमच्यासारख्यांकडनं मदत घेऊन आपण त्यांना मदत पोहोचवतो. अशा प्रकारे आपण वेगवेगळे उपक्रम घेतो. आता जर बघितलं असेल तुम्ही तर आता आम्ही काही महिन्यापूर्वी, आता थोड्या दिवसापूर्वी सर माळापुरीला आपण कॅम्प घेतला होता आणि जवळपास त्या कॅम्पमध्ये सर सातशे पेशंटची तपासणी झाली. त्याच्यात मग काही कॅटरॅक्टचे होते, वेगवेगळ्या हाडाचे, याचे त्याचे, म्हणजे वेगवेगळे म्हणजे सर्व रोग निदान शिबिर आपण घेतलं होतं आणि चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि त्याच्यात जर तुम्ही बघितलं असेल तर आम्ही शिरस स्मारकमध्ये जेव्हा दिवाळीनिमित्त किराणा वाटप करायचो तर त्या किराणा वाटपमध्ये पण आपण आरोग्य शिबिर त्याच्यासोबत जॉईंटमध्ये घ्यायचो, कारण जे लाभार्थी किराणा घ्यायला येतात. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर ग्रामीण भागातली परिस्थिती सर अतिशय बिकट आहे, कारण निसर्ग साथ देत नाही सर. आता तुम्ही बघितलं आता उन्हाळा चालू आहे पण आपल्याकडे पावसाळा आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं काय असा प्रश्न फार मोठा आहे.
बरोबर.
आणि त्यांच्याकडे सर एकतर पेशंटला किंवा घरातल्या आई वडील जे असतात त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी पैसे नसतात, म्हणून ते थोडंफार टाळाटाळ करतात की आज जाऊ उद्या जाऊ, कारण त्यांना बीडला यायचं जायचं म्हटलं तरी सर सोपं नाही आहे, गाडी भाडं देणं सोपं नाही किंवा पेशंटचा जो खर्च आहे तो देणं सोपं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण त्या पेशंटला जेव्हा जे किराणा न्यायला येतात त्यांना आपण तिथं कंपल्सरी केलं होतं की तुम्ही इथं चेकअप करायचं आणि मगच जायचं. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे शिबिर घेऊन आणि वेगवेगळ्या उपक्रमातूनच आपण सातत्याने काम करतो.
खरोखर आत्ताच अ, सीमा मॅडमनी सांगितलं की आपण चांगल्या म्हणजे अ, समाजामध्ये आणि जे ज्यांना गरजूवंत आहेत, विशेष महत्त्वाचं अ, एक पॉईंट आहे की जे की गरजूवंत आहेत आणि त्या गरजूवंतापर्यंत किराणा किट असेल किंवा शालेय साहित्य असेल त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, हा त्यांचा उद्देश आहे. तर पुढील काळामध्ये आपण अ, एक अ, समाजामध्ये किंवा एक आपल्या जिल्ह्यातील जनतेला काय संदेश द्याल?
सर, मी आपल्या समाजामध्ये आणि जनतेला तर म्हणजे मला वाटतं की मी एवढी मोठी नाही की मी त्यांना काही संदेश दिला पाहिजे, पण माझी एक रिक्वेस्ट आहे किंवा विनंती आहे त्यांना की जर मला असं वाटतं सर की प्रत्येकाने जर एखाद्या गरिबाची जिम्मेदारी जर घेतली की बाबा मी हा माझ्याजवळचा, तुम्ही जर सधन असतात तर हां सधन असतात तर तुम्ही जर एखाद्या कुटुंबाची जर किराणाची जर जिम्मेदारी घेतली तर मला नाही वाटत सर की गरीब लोक उपाशी मरतील. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युली मी सांगते सर, जेव्हा माझा वह्या वाटपाचा असू दे किंवा शालेय साहित्य वाटपाचा जेव्हा उपक्रम असतो तेव्हा बरेच गेस्ट आपण बोलतो सर. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये प्रत्येकजण आश्वासन देतं, पण पुढं होऊन एकही व्यक्ती आश्वासन पूर्ण करत नाही. मला असं म्हणायचं की सर, जर एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या मुलाला जर शालेय साहित्य जर दिलं किंवा त्याचं जर एज्युकेशनची जर फीस भरली तर हे फार मोठं उपक्रम. आणि असं म्हणतात की सर, जर शिकलं तर तुमचं भविष्य म्हणजे उज्ज्वल होईल आणि तुमचं परिवार सुखी होईल. जर या गोष्टीच्या माध्यमातून जर लोकांनी सहकार्य जर केलं तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या देशाची सुधारणा होईल आणि गरिबी मला वाटतं नक्कीच कमी होण्यात यश येईल.
तर खरोखर आत्ताच अ, सीमा मॅडमनी सांगितलेलं आहे की प्रत्येक अ, जे अ, सशक्त कुटुंब आहे त्यांनी बी गरिबाचा विचार करून त्यांनाही आपण किराणा किट असेल किंवा कुठलंही शालेय साहित्य असेल किंवा अ, म, एक हिवाळा थंडीच्या दिवसामध्ये ब्लँकेट असेल आपण वाटप केलं पाहिजे आणि त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे. खरोखर अ, या प्रसंगी खरंच आता अ, मॅडमनी सांगितलं की आपल्याला जो दुसऱ्या जे गरीब लोकांना आपण किट वाटप करण्यात, त्यांनी दिवाळी साजरी करण्यात जो आनंद आहे तो आनंद मला म, मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असतो. अ, खरोखर अ, त्यांचे या विकासनामा लाईव्हच्या चॅनलच्या वतीनं तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. अ, विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.